तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा संध्याकाळी स्वागत आहे. आणि आता आहे बघा इकडे नवीन बैलाक नांगरणी शिकवू का मी घेऊन चाललो आहो. तर ह्यो बघा गीर. तर हे का आता जोताक बांधूचा.
मारू नको रे. एका पाटणा आंबट आंबट पाटणा आंबट ये
हे बघा, चल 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 काठी दे
ये आंबट आंबट ये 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 आंबट आंबट ये ये आंबट ये थांब जरा.
हे, चल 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 होडो होडो चल चल
चल चल चल
चल चल. तर बघा ह्यो गीर चाललो,
आंबट आंबट जाऊ दे तो, मारू नको याला, सोडून दे.
मारनो चल शबास. आता आम्ही चाललो ते का घेऊन,
हा हा
कोळा बिळा लावला ना. चल चल
माहिती आहे का नाही आणता तो कंचना. हॅलो
हे चल चल. हा तर बघा सुरेंद्र सुरेंद्र घेतला ना पुढे सागराक, आणि ह्यो बाटना गीर हा.
चल चल सागर बघता या फांड आता जरा चल ये इकडे इकडे ये ये तो गेलो चल चल चल
चल चल हे चल चल पुढं चल. झाला कसा काय. हा तर बघा ह्यो पाटणा तर बरोबर जाता. चल. तर आता आम्ही इकडे इलाव. चल पुढे घे पुढे घे.
इकडे इकडे कळत नाही आता. ये इकडे तुझ्या पाटणाचं अरे इकडे ये.
चल चल
चल चल चल गेर
चल चल चल
इकडे इकडे काठीत नको.
चल पाटी. तर आता पाखरू बोमटोक लागला भारीच.
इकडे जाऊन दे वाटे न सरळ मणी
जाऊन जाऊन दो. हा सरळ चल वाटेन, इकडे तिकडे बघू नको.
इकडे
हा शबास चल. चाललो पांढऱ्याच्या पाटणा.
चल.
इथे थांबव, इथे थांबव.
एकदा एकदा एकदा.
हा
हो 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 जोकाडांगा
हो हो हो. आता इकडे मळी तिला.
नाही कर दाखव आधी.
हा तर ह्यो बघा नाक नागर भया पहिले जोखाड बांधताव. या की ते बाहेर बाहेर इकडे घे, इकडे घे.
थांब राहून देतो, थांब इकडे
हे पुढं
चल आला.
या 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 थांब, मारू नको, थांब
थांब थांब.
हो बेटा.
मारू नको. हो हो थांब थांब थांब.
हो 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 थांब थांब थांब.
बंडू बिंडू खयत.
येता
हो
आता त्यांना बांधताव. ते का पहिला बांधायचा?
पांढऱ्या कधी बांधू गावात
हा ते बघ इले बंडू आणि बबली हिलो.
या करू.
हा
इले इले बबलेली.
हिले हिले गिराक घे चल. हे सगळं सोडूच लागत.
हो बेटा.
हो पुढं.
हो मारू जा
हा
हो
हो हो.
तिकडे.
तर बघा कसलो हा दणकट.
ये वाटर इकडे इकडे ये वाटर इकडे.
हा
हो
पांढरे इकडे ये म्हणून इकडे येलो बघ.
हा हा हो हो हो
हो हो गिरा हो.
हो.
पाशा बुकला फोन.
अष्टप कशा.
कशा फटके घालू बाबू काय करणार आमचे बेसक्या
हो गिरा.
हा हो. तर बघा आता ते का बांधता हो. तर बघूया काय म्हणता तो.
ती
घट होय जरा सोड. ते साखळी बघ केवढी मोठी आहे.
तिकडे
जांभळ्याचे ह्या जरा घट्ट लावतो जांभळ्या.
हा तर ते चतुराक वजू करणारे चतुराचे मालक गेले दोघ जण. ते चतुराक पण बांधूचा अजून बाकी हा, बांधला नाही हाव. आता लावणी झाली तर आता एका जरा बा बांधता व्हा, म्हणजे पुढच्या वर्षी भेटत कामाक.
हो
हा ह्यो इस्काना खणूक लागलो. हो
ढिलो होय ती ढिला
जरा जरा घट कर. तर बघा आता बांधून झालं तर आता आम्ही फिरवत आहो.
त्याच्या का ओढून धरा जा, ओढून धरते का जरा त्याच्याकडे ओढून धरे.
चल चल
जा जा
चल चल पुढं
जा जा हा हा चले जा जा.
चल चल.
ए मार पांढऱ्याची मार काठी
हे मारूक बघता पांढरू मारूक बघता ते का?
बरोबर जा चल
हा हे चल चल
चल चल चल ये, ये.
चल चल पुढं.
चल.
चल चल. हा शाबास. हा ही यो.
उभं यो करून घे. उभं राह. अगर ये. हा.
तर बघा ही गिर जाता.
हा. ये.
मंड्याकडे ते कासरो.
चल चल. हा शाबास. निलान निलान निलान. अरे वड कासरो बंड्याकडे तो गिराचो कासरो बंड्याकडे उचलून घेऊन जायत.
मंड्याकडे दे. होय मंड्याकडे दे. जायचो चलता तो चलता हो चल.
होय हा ना चलता. हा चलत.
ये रे.
आता दादू पण येता.
रे.
मंड्याकडे दे सुरेंद्र बंड्याकडे.
हा नाही नाही तो तो बंड्याकडे दे गिराचो गिराचो बंड्याकडे दे.
पांढऱ्याची.
बंड्याकडे देव सरकले मारे
हा मग
त्या बंडो नाही ओढतो.
जा गपकन धर
बंडो वडीत मग नाही येता दादू येता हरू धरू का तो जरा धर.
हे बंड्या.
जाम धरा नाही गावावर म्हणजे टरटरीत घेऊन जाय दाखवता ना.
हा टटरीत नता. चल चल
चल.
अरे एकटोच वडीत तो.
ये.
एकटो वडीत जात दणकटा.
तू का चल.
चल.
चल चल. ह्याच्या का कोणतरी ह्याच्या राहणार लक्ष ठेव.
हा चल चल ही
चल. ये. चल. ही. हल.
ही
ही. यो. ही. हतको मारला की तू ओढून धर.
हा
चल. हल. हे. कसली काठी काय आहे ती?
काय झाला तुका?
चल चल खाऊन माय सगळं वस्तू तेवढं चल.
लय झाल्या.
हा.
चल.
हल.
हा
चल.
आकडे
ए, चल, माय तो.
गेले जावा सोबत वाटतो घे.
हा. यो.
ते आकड्यातली कोयती बाजू काढून ठेव.
कासवट नाही का?
ले. पुढं. चल. पैसा तिकडे देव लांब. चल.
चल
चौको दे का ते दौंदच माने.
घेऊन आधी चलव ना तरी मग घेत.
हल, यो.
तर बघा जरा जरा साधारण चालता गावठी सारखं नाही हा.
हे, यो. हे.
चलत.
हा, यो.
हे
हे.
चल.
हल. एकटो वडीत मेला.
हा मग चल.
हा. ये.
तो या या
हो, काय.
तो इलो दादू इलो दादू इलो. हा
ये.
चल
अरे हे आता ह्याचे काय मस्ती नाही.
हा.
त्याच्या कसा वळण माहित नाही.
यो. हल.
बघ घेता बरोबर तो घेतला.
घेता.
हा. यो, यो, यो.
चल.
हे. आई गं, पाणी हवा होता ना यातल्या.
हम्म. चल चल
हल.
मान कशा वाकडी दिली
चल, आई सावार. ए, हट रे. ये. ये. ये.
चल
आला काय सर? हल.
चल.
चल धाव
हा
ये, यो, यो, यो. यो. काय झाला तुका?
व्यसन हा व्यसन घातलं वाकडा
यो करून दे, यो करून दे, लावणी तिकडे.
मग ही यो सुरेंद्र ते का लात मारता.
यो, यो, यो. हल.
मारता ना.
ये.
चल चल. हा शाबास.
हल, हल. हल.
चल.
रे.
चल चल
रे पाण्यात.
दादू, चल दादू, चल पिठा.
या.
हा हा ना
सांगते हाल आणला मळ्यात.
हा.
हा ना.
यो यो यो.
तर हो बघा दादू येलो चंद्या आणि चतुरा कोजू करणार हो.
ए. त्याका यो करून घे. यो.
चल चल या इकडं.
चल.
हे.
हा
धावणीत घालू नको. धावणीत
अरे ये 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 ये
खाली खाली.
यो.
ये
या. या.
यालो मग.
यो.
हा भियो कसो तरच जाणार तो. हा हे हे
हले का मार. हा का?
हे बघा दादू घाबरलो. हा बघू काय सोड.
सोड तू सोगो सोगो सोड. सोगो सोडून दे.
हा चल.
दादू
हा होय त्या पण म्हणला भया बिदा.
यो यो एका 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 होय माय
पांढरा
हम्म चल.
लूज बांधलं,
दादू संभळ हा
हो.
हा
हळूहळू जाऊन द मान नागत चल.
या जरा लूज बांधलं. पुढं हो.
पुढं
हो.
आता बघा नागर बांधला.
तुम्ही बाजू राहो,
हा चल चल
कसं येऊ नको.
हा. यो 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 यो.
यो यो पाय
यो
त्याका त्याका बात करू नको हा.
चल चल गिराक बिडा स्वतः. हा घेणार तो. चल चल
पुढं
यो या माय यो बरोबर. सागर सागर
ये हा
हल सागर त्याका लय बात करू नको.
पिटा.
हल चल हल
काढ केस, काढ केस काढ.
कुणी कोय
हा चल जाऊ दे पुढं.
चल
ए, ए, चल, चल.
हे
हा डोकं सोडून दे.
मग चल चल शबास. हा हा मग तो बाबलो म्हणतो जात खोळिया <laughs> जाणार म्हणता.
कोळी जाटा ना ती नेणार ते.
हा शबास. चल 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 गावा. हा दादू गावात चल चल. हा शबास. हा पावला फुल टाकता.
पावलं पुढे टाकता.
हा हा चल शबास शबास.
चल. चल.
पांढरो चालत बरोबर.
हा बरोबर.
यो करून घे. यो बरोबर यो.
हो यो. हा शबास. हा चल चल. हा अरे वा
यो.
चल पुढं नाही. चल चल.
गिरायक कर
हा
कासरो काय बघ घरा धरून नाही रे आता.
तू बाजू राहो.
इकडे.
बघा आता चलूक सुरुवात केला ना, बऱ्यापैकी चार तासा हल्ल्या बांधल्यासारखं फिरलो हा.
हा
चल हा चल चल घरा गाव बघता.
ही एकटी वडतील नाही घरात जाणार.
हा वळव,
जाणार दादू, मारू नको लय.
ठीक आहे बघ,
मारू नको.
हा
चल.
हा चल
हा तो चलता
यो
असाच हातात धरून
चालता.
तसं हमडूच राह, हमडीत राह,
हा
असाच हातात धरून
मारू नको.
बरोबर,
बरोबर जायच तो गोल गोल.
लगून चल पुढं.
ते काय माहित नाही, ते चलो दादा.
हा ते तसाच असता त्यांचा.
हा हा
ते काम करतात नाही, उसपीस ओढतात कसलं सगळं.
प्रेक्षक गेले, प्रेक्षक गेले इकडे.
लगून
चल
मार काय द्यायची तंगडी.
चल. हा शबास, तशी मान घे मग काय भारी.
ह्या पण बटर सोडू नको.
हा हम्म चल.
अरे ता जड का
तुका भेटलं तिकडा तो माया गपचूप खाशी तरी.
हा चल
चल टाकून बरोबर आहे,
अकरा.
बरोबर बरोबर. हा
यो
काल पण मार उद्या पण मारू नको.
टाकून हा नाही
हम्म चलणार तो.
दोन तीन दिवस बांधलो ना,
हा बघ मान घेतला ना वर.
ह्या ह्या
हा
त्याका पण फोक जरा आणि हेका पण जा.
आता घेतला
हा हे बरोबर बरोबर.
म्हातारडा बघ यो आधी ये.
म्हातारडा
चल चल शबास.
यो
म्हातारड्या.
हे
काय मारत, चल
मारीत तो पांढऱ्याक मारीत.
हम्म
हा होय होय वडले कासरो वड घेऊन जात भाई येत.
हो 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 कसं माझ्याकडे ते माझे वरला लोकांना
दोन जरगडी बिरगडी मारून सगळा वडीत घेऊन जायचं ताकदीने म्हणून हटाळो.
हा हा ना. चल हा
हायत्यानं कासरो नको, हायत्यावर लुजच सोड, फक्त मोडणार नाही आपण, नवीन नाही.
चल
चल चल शबास. गिर लागलो चालेल बघा,
मार राजा.
कामच भारी.
चल.
मग जाऊन दो जाऊन दो.
अरे इलो आधी लेशी नाही तर बसला बसता सगळे.
हा
यो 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 यो
हे ये.
आधी ये.
यो यो यो
हा बघ कसो मेरा घेता बरोबर.
हा मग हा <laughs> शबास
यो
चल अरे पुढं
जाऊन दो. हा
चल पुढं. त्या कुंदरी देतो का फायदे फायदे
नको
बरोबर चालता तो. सोडून टाक नाही तर. कशा कुठं आता हे अडचण
हे चल.
ये बाबा ऐकणार नाही, ऐकणार नाही.
धरूनच राहू. यो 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 यो
चल.
आधी ये. ये खाली.
यो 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 ये.
हम्म चल चल
अरे ही म्हटलं तुका समजतं हे लगून
त्याच्याबरोबर बोल फक्त रे, तो ओळख आहे तू
हा ठाकूर
चल जाणार बरोबर
बोल.
ही शिकव ही, नाहीतर ठाकूर पण शिकव.
जाणार चल. चल हा कोण विषय चल
मार्ग बघता. होय होय वड त्याच्या एका. हम्म
जा जा
दादून फुगवला ना पहिला.
चल.
हा पुढं.
जा यो
यो यो यो यो
लागले की वागतात.
चल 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 चल
ये आत ये आत ये.
काठी बिटी नाही का?
अरे यो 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 चल गिर.
चल चल
चल
पण बांध.
चले यो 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 ये
पण बांधला ना
चल.
यो मायलो
होय ते का हम्म
तेका तेका मारल्यावर बघ कशी चालता बघ.
ये
का मार होय.
हा? ते काल बघ, तेका मारल्यावर बघ कसं चालतो.
यो यो बरं हो यो
पांढरं तुझा गेल्या तेका दिला
यो
हो
हा हा शबास.
चल तरागली काय मारणार नाही बघूया. चल यो
त्या पांढऱ्याक मारल्यावर तो हलको झालो.
चल हा
पांढऱ्याक कसं बरोबर तो पांढऱ्याक दबतो.
पांढरो जरा जड हा, ते का सांभाळून घेत नाही हा,
यो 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 यो
ते मार्ग बघता.
तो बघ पुढं जाता बघ बघ.
हे
हा चल
यो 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 यो
यो यो यो चालेल
हा पुढं. हा
बघ बघ चल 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 गिर.
तरागली नाही का हे
चल.
नांगर बुजवला काय
यो यो
भरड भरड नाही
यो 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 यो
हे येत नाही येत रे वांग देवटळीच.
रघु
तर लागलो चालीक बघ, तो जरा बाचका होता तो पांढरो.
यो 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 यो
हम्म
दादूकडे दे ना त्याचं पण कासरो.
अरे तो ह्यो नवीन आणा जांभळ्याबरोबर त्याचा बरोबर होता.
हा
जांभळो त्याका मारता
चल ये चल कोणाक मारता हळू.
त्याका
हा
त्यांका कासऱ्यांची गरज नाही हा, असंच नाही आता आता त्यांका.
चल
झाला मरीन अंगा चल
चल पुढं.
चल
हा
आता सध्याचे कसले चालतात.
आता चालीक लागलं ना ते चांगलं.
सोड बघू आता त्यांना. सोड
कशा
सोड तू सोड सोड चल
बघू दादू आखव. हा दादू आखव.
आता बघा कासव सोडून ना.
हा सोड विचारा दादू ब्रो जाणार रे तो.
हा हा जाणार जाणार.
होय जाता.
हा चल.
चल ये
अरे हो हो.
नाही ह्या इला ह्या इला ह्या इला एका मारीत तेका मारणार पण हो.
पकड ह्या ते शिंगा शिंगात ना बाकी म्हणतात ना
हम्म लोकांना मायला काय हे राहत
शिंगल
शिंगात ना.
शिंगाची वाढवी झाली ना.
जा जा
चल
चल हगू नको चल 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 यो
तो मायलो वाचतो
वाचका होता.
चल ये
तो वाचतो
जा
जरा घाबरता मारीत ते का मेल्या.
या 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 या
त्यांका ऐकणार आहे आता.
हे आता डाकूर लाव दादू इकडं.
चल चल चल
पुढचा ना काय म्हणतो तिकडे लावू.
हा हा इकडं लाव. कोयता बाजू रे, कोयता बाजू
काय नाही
आता बाजू ठेव रे.
लाव डाकूर.
हे कुठे वडू नको का
होय पांढऱ्या दाडून काय तो उगाच
बघा सुरेंद्रान धरला ना.
वडू नको, फक्त बोट त्याच्यावर दादू फक्त.
आटता ते का ते का ढिलो सोड.
दाखवू दाखवू पुढं.
सोड त्या गाडीला. हा मग आता बघ.
नाही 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 नाही, वड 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 वड, ढकलू नको.
ये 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 पांढऱ्या ये
ते पांढऱ्याक ठोकावू नको, एका एकाच पांढऱ्याक जास्त करू नको.
अरे बाबा ए, अरे ती काय ती पांढऱ्याची तिकडं तिकडं घे
तो मेला ओढून धरता कसं चालत बघ.
मग.
ते पांढऱ्याक नको वडू, ह्यो कर हे- एकाच टोक त्याच्या बरोबर बोल फक्त.
यो यो
हो बरं, यो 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 आई सोड.
ये
बाहेर बाहेर जातात.
बाहेर टाक. हा त्याका बाहेर बाहेर वाटतात आता.
यो यो ये
एका एकाच यो कर.
त्या जांभळ्यावर जमत नाही, जांभळं मारतात एका.
ये ही तांबड्या ही
हं, तर त्याची दादागिरी चालता ए,
कोणची?
तो कासरो सोडून दे.
पांढऱ्याची. फिरव तू मधनात फिरव, बाहेर नेऊ नको.
सोडतो सोडतो आहे घर ओढून ओढून म्हणतो बाचा का.
हे कासरू सोड बघू, ढिल्लो सोड. होय होय वाटता यो सुरेंद्र जोरात वाट.
तो टाळून दे डोक्यात.
हा
डोक्याक बांध.
तो फिरवून.
दादूकडे देऊन ठेवा सोड.
तू बोल फक्त याच्या बरोबर, तो असं म्हणणार गेलो ना.
तर आता बघा पांढऱ्याचो कासरो ठेवतातच
टाकूर ही हा.
हा हो
हा
शिंगा घटकावून.
असं करून घे. बाहेरच्या काय घेतो
हॅलो हा
मला ठेव.
जाऊया ना.
हा
आणि आता इकडे बघा प्रेक्षक पण वाढले होत, जेका जेका जसं समजतं तसे इकडे येतात.
चल ये, चल तांबड्या चल तांबड्या चल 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 तांबड्या टाकू.
जा जा चले
आणि आता ह्यो चालीक पण लागलो, जास्त काय त्रास दिला नाही
ही
यो यो
कारण तो वीर हा, तर तो जाता.
ए जा
चल ये तांबड्या ही चल चल
चल
तर बघा पाखरू पण गेला झलक मारून.
यो
जा
यो
चल.
चल चल.
एका एकाच टोक तांबड्या. जा
टाकू
ई
यो पांढऱ्या ही
यो यो यो
यो तांबड्या ही यो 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 यो
ये घे.
सोड बघूया.
जा.
हम्म
चल चल मागे. चल
एका एका एकाच टोक बसून मानगोड आला
चल थांब थांब थांबा थांबव जरा. ह्या ग- टाकतो ना ते तो त्या ह्याच्या बाहेर ना गेला केळीच्या बाहेर ना मग बरोबर ये.
ना.
हा हा आता बरोबर.
काय
म्हणजे कसा ओढून भेटलं की हा, चल म्हणजे मान भुतून घालूच नाही.
चल.
जा
चल यो
जा चल.
यो
तो धमकी देता, धमकावत चालता.
हम्म धमकावत चालता मग.
मास या होता ना.
यो यो यो
जा जा
यो
हाय.
यांना पण घेऊन ये सांगतो काय
चले ए सरळ जाऊन दे. जा
सरळ जाऊन दे म्हणता. हेमण्याचा किल्ला चालत रे,
जा.
किल्ला चालता चालता ना कोणा काळ्याक बांधू गो काळ्याक
आता साफ झालेलो हा म्हणून बांधू होतो एका त्या किल्लारा
काय घेंचो तो.
तुझं ना बबली घेऊन येतात का?
तो गंड्या तो यो कर यो कर
हं?
अनुप मूर्ती त्याका व्यसन नाही काढला आज.
काढला.
चल तुका येसन घालूया चल मग
हम्म.
जा
त्याचे घेऊन येऊया. चल
व्यसन काढला.
तर बघा आता
जा
हेमण्यान ठेवला ना पूजा.
बऱ्यापैकी चाल धरला ना, आता समजून गेलो.
हेमण्याची येसन आहे, हेमण्या काही बैलाची काढला नाही.
जा
हेमण्याची येसा ना
आता जाणार.
मग बैलाची हा पाड्याची हा.
अरे चल
मी बघलोय. चल
व्यसन काढला ना त्याची शेण झाली.
हो.
ये
झालं आरपार.
ई!
पांढरे ही.
आता बरोबर
नाही नाही जायचं नाही, तेवढं मस्ती केलं ना.
धमकावता बरे का तरी पण. चल हे का ऐकणार नाही हा तो. आता त्याची दादागिरी चालता. अजून नवीन आहे
डोळा लाल केला नंतर.
तो तो
तू. पाणी हवा जरासा.
पाणी असताना
पायो घाबरून पटापट चाललो असतो मग.
हा, पाणी आहे. चल.
मगाशी पावसात पण चालू होतो.
आणखी किती पटापट चालत नाही तर काय?
आता पाऊस पण नाही आहे.
हा, नाही रे, चांगला.
काय
फुकट जाता.
होय.
चल, बरोबर आहे. राहू दे, राहू दे, टाकू.
जाऊन दे, चल हा.
राव डाकूर आता पुढं येऊन सरळ घे.
यो.
तो जरा घाबरून चालता ना.
तो गो बाहेर येतो.
लोकाड जाता भरपूर होत.
हम्म.
विजयाच्या बाबाकडे दे.
वर येता आता, वर येता. चल लवकर चालू दे.
नाही नाही, तो बाहेर बाहेर येता ना, तो धमकावता ना तिकडनं.
अजून तो भरपूर अंगात अंग लावीत जायचा.
बाकी
हा, आतल्या सगळ्यांनी चाललो ना तर
विजयाच्या बाबाकडे देतो आता. उठत ना बैल त्याका.
या पाठला काही ना नको.
लोकाड बरोबर उठतो.
आमच्या गवळ्या कसा गेला होता, कुदवला नव्हता.
कोणा?
आता दादू विनय गावाकडे दे बघू.
चल.
चल चल चल, बाहेर येता रे.
नाही नाही नाही, त्यांना बाहेर येत. शाळू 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 बाहेर येत.
शाळू बाहेर, डोका बाहेर येता रे.
हा
पण तो आमचा पुढ्यात येणार नाही पण.
चल चल.
चल. ये.
काटे कसा जण नाही दा.
हा
पावला बघ कसली बादा बादा बादा.
वाटता सरळ.
झेजन कवडा होत त्या रतान होत.
कसं फुगत तो.
पावला तिकडे उभे.
मग
अरे आमच्या गिर बरोबरच
टेन्शन घेऊ नको, मी सोडत नाही इकडनं.
हा,
तास
चार दिवस, दोन तीन दिवस परत
ते प्रेक्षक वाढत चालले आहेत.
तासभर सोडत नाही इकडनं.
अंड्या आमचा गिर झाला गेला मग तेव्हा तेव्हा येईल.
चल, बघूया राज.
हा, तेव्हाच होता त्या पोर. तो पाडो झाला.
आता बघा, हे मळी पण नागरिक झाली.
तो पुढच्याला हात लाव. चल पुढच्या.
आता पुढच्या सांगणे आता
लवकर.
जांभळ्या हे जांभळ्या
जांभळ्या म्हणतात.
मग वर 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 वर.
तिचं नाव जांभळ्या म्हणतात.
ते सवय सवय झाली ना जांभळ्याची ना.
जांभळं नाव ठेवलं वाटतं त्याचं. नाही ना गेलं बदू.
ना.
नाही. आता बदू.
ही.
काय का बदू?
यो यो, ही पांढरे ही.
ओ
आणि पुढे दादू, पुढे आण, पुढे आण दादू.
चल पुढा.
चल दाखवू, चल दाखवू, चल दाखवू, दाखवू दाखवू.
दांड्याच्या पुढं म्हणतो, इकडे येऊ नको धावत.
हम्म, उठा उठा.
उठत उठत.
हा उठा.
आण पुढे.
नको कशा, अरे कशा नको,
आण आण तू काय दाखवला माहितीये काय?
नाही नाही नाही, काय झालं तो आता आता बरोबर झालं.
आता जाणार.
जाणार तो.
चाल बरोबर या. ही चल दाखवू.
हे पुरा सांग म्हणजे मनोक्त रे नाकारलं म्हणजे.
ही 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 ही.
माहित पण नाही.
तर बघा आता आम्ही एवढा फिरवला आणि आता सोडताव, कारण जाता होता झालो जायत तो आता.
राईट घरात डायरेक्ट वाटेल
वाटर घे मग जायत तो. तर आता पब्लिक पण चालला,
हे बबली चप्पल आण.
जाम बसत.
जाम होणार होता या.
याक बरा आधी मारीत नाही माझे उभे राहिले.
आता मारत नाही थैनाच घे ना तिकडनं.
जाऊन दे ते वाटेल जाती वाट.
चल हे जाऊन दे. चला आता हे चाललंय. तो तुमका व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील.
चल.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.